जय जवान, जय किसान, जय संविधान, जय भीमराय, जय शिवराय. मी आतापर्यंत जे व्हिडिओ बनवत गेलो jarangeबद्दल, आणि तुम्हाला खरं सांगतो की माझा समाज काय आहे, लोक मला ओबीसी समजत आहे, कोणी मराठा समजत आहे, कोणी काय समजत आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा जातीचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा जातीचा आहे आणि पहिले तर एक मी भारतीय आहे आणि माझा समाज सांगतो मी एस सी समाजाचा आहे, समजलं काय? आणि मी एस सी समाजाचा असून मी भांडून राहिलो ओबीसीसाठी. आणि काही लोक असे म्हणून राहिले का ओबीसी आहे, ओबीसी असून एवढं ज्ञान का त्याला? मी सगळ्या धर्माचा अभ्यास केलेला आहे, सगळ्या जातीचा अभ्यास केलेला आहे. मी मला माहीत आहे कुठं काय जडतं, कुठं काय जडतं. मला मराठा समाजाचं काही घेणं नाही, ओबीसीचं काही घेणं नाही आणि एस सी समाजाचं काही घेणं नाही आहे. मी आतापर्यंत जे व्हिडिओ बनवत गेलो होतो शेतकऱ्यासाठी, मला कोणताचा मायचा लाल मला अजून सपोर्ट केला नाही शेतकऱ्याबद्दल काही. मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, म्या म्हटलं कोणी शेतकरी समिती येईल माझ्या पाठीशी, कोणता शेतकरी कार्यकर्ता येईल माझ्या पाठीशी, कोणता मायचा लाल अजून आला नाही, कोणता मायचा लाल अजून आला नाही. मी देवेंद्र फडणवीसले व्हिडिओच्या मार्फत एवढा मी आतून मी हात जोडलो का नाक गरळलं, मी एवढा व्हिडिओ काढले, मी एवढे व्हिडिओ काढले, मी थकलो, माझ्या गळा बसला. लाडक्या बहिणीवर व्हिडिओ काढले मी, कारण की माझ्या शेतकरी बाप झाडाच्या फांदीला अटकून राहिला. हे जे बीजेपी सरकार आलं, देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं, बामणाचं सरकार आलं, तेव्हापासून माझ्या शेतकरी बाप हा मरून राहिला. कर्जमाफी म्हणते कोणी म्हणते कर्जमाफी करा, कोणी म्हणते मला भाव द्या. हा कर्जमाफी कोण मागते, कोण मागते माहिती आहे का? ज्याच्या घरी वीस तीस तीस टिपणा जमीन असते तो लागवण्या देऊन देते आणि कर्ज काढते दहा वीस लाख बँकेजवळून, तो कर्जमाफी मागते. दोन एकरवाला चार एकरवाला कधी म्हणत नाही कर्जमाफी करा म्हणून. आणि jarangeबद्दल काय बोललो मी, व्हिडिओ हा व्हायरल केला आणि या शेतकऱ्याबद्दल व्हिडिओ व्हायरल कराव हे केलं नाही. तुम्ही माहिती आहे का, जाती जातीसाठी लढणारे माणसं हा समाजासाठी लढणारे माणसं आहे आणि शेतकरी हा सगळा जातीमध्ये आहे, समाजामध्ये आहे, सगळ्या धर्मामध्ये आहे. हे तुम्हाला बेअक्कल लोक आहे आणि हे हे लोक लोक महाराष्ट्रातलेच नाही तर भारतातले लोक सीधे चालू देत नाही, सीधे चालू देत नाही आणि मागे पलटू देत नाही, असे लोक आहे. माझा एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना, मराठा समाज असो, बौद्ध समाज असो या ओबीसी समाज असो, माझं एकच म्हणणं आहे, मला मराठा समाजानं काही केलं तर ओबीसी समाज धावून येणार नाही. एवढा हरामखोर लोक आहे हे मला माहित आहे. कारण बाबासाहेबांनी एवढं कार्य करू नये, बाबासाहेबांना एवढं कार्य करू नये, ओबीसी समाज म्हणतो काय केलं बाबासाहेबांनी, मग विचार करा. तरी मी त्यांच्यासाठी भांडून राहिलो. काहून? क-, कायद्यात नाही आहे jarange पाटिल, कायद्यात नाही आहे का तुम्ही दुसऱ्याचं ताट तुम्ही खाऊ शकता म्हणून. पण माझं एकच म्हणणं आहे, jarange पाटिल तुम्ही उपोषण केलं हे बरं केलं आणि ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागून राहिले हे बरं मागून राहिले. कारण काय? कारण ओबीसीला पण कळलं का बाबासाहेब आंबेडकर काय आहे.
ओबीसीलाही कळन. जेव्हा जातीवर, धर्मावर आणि आरक्षणावर काही येतं ना, तेव्हा त्याला बाबासाहेब दिसते, बाबासाहेब आंबेडकर दिसते, डॉक्टर प्रकाश ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर दिसते, बाबासाहेबाचे नातू दिसते. तेव्हा त्यांना बौद्ध समाज आठवतो, त्यांना सगळ्या गोष्टी आठवतात. तेव्हा नाही दिसत का जेव्हा जातीवर काही विटंबना आली, समाजावर विटंबना आली किंवा आरक्षणावर विटंबना आली, तेव्हा त्यांना आठवते का बाबासाहेब आंबेडकर? नाही, तेव्हा नाही, तेव्हापासून मग तेव्हा नाही आठवत. कारण ओबीसीच्या घरात बाबासाहेबाचा फोटो दिसत नाही, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसत नाही, काळ्या देवाचे फोटो दिसते, तेहतीस कोटी देवांचे देवांगणाचे फोटो दिसते. हा विचार करायची गोष्ट आहे. आणि मराठा समाज म्हणतो तिथं मारण लेका, तिथं मारण लेका. अरे मी खरं बोलून आलो, कायद्यात बोलून कायद्यानं बोलून राहिलो, मला काहीच घेणं नाही. हा माझा अखेरीचा व्हिडिओ आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, शेतकऱ्याला पाठिंबा द्या. शेतकऱ्याचं कारण जगाचा बाप शेतकरी आहे. अबे आम्ही शेतकऱ्याला पिकवलंच नाही ना. हे पहा, हे इकडे दाखवतो, हे हेले दाखव इकडे. हे हे जे आहे ना, फवारायला आलो, औषध घेतलं. किती औषध घेतलं दाखव इकडे. हे हे तीनशे चारशेचं भेटते ना औषध, मागव जराशी. तीनशे चारशे भेटण्याचं औषध हे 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 किती आणलं? सातशे आठशे रुपयाचं आणलं. हे जीएसटी आहे तीस पर्सेंट, जीएसटी तीस पर्सेंट आहे. अजून कोणतं औषध आहे दाखवतो. हे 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 आठशे रुपयाचं आणलं. हा किती पर्सेंट घेतलं? तीस पर्सेंट घेतलं जीएसटी, भेटते चारशे तीनशे रुपयाले. मग विचार करा, शेतकरी लुटून राहिले आणि माझे शेतकरी बाप काय करणार ते सांगा. हा आणि शेतकऱ्याचे व्हिडिओ तुम्ही व्हायरल नाही करा, जातीवाल्याचे व्हिडिओ वाटच व्हायरल करता तुम्ही, मराठा समाजाचे व्हिडिओ डायरेक्ट व्हायरल करता. काहून तो उपोषणाला बसला? काहून तो समाजासाठी लढून राहिला. तो jarange पाटिल खरी कंडिशन सांगतो, समाजासाठी लढून राहिला तो. म्हणून अरे तुमच्या हातात दम नाही आहे समाजासाठी लढण्यासाठी. ते बाबासाहेब आंबेडकर होते, आता एक jarange पाटिल लढून आला समाजासाठी, आरक्षणासाठी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व त्याने निर्माण करून दाखवलं. बापा ओबीसी हो, बा बाबासाहेब आंबेडकरनं दिलेलं आरक्षण तुम्हाला फुकटात भेटलं आणि माझ्या मराठा समाजाला आरक्षण मी स्वतः मागून राहिलो, लढून राहिलो आणि उपोषण करून राहिलो. विचार करायची ती गोष्ट आहे राजा, विचार करायची ती गोष्ट आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला फुकटात ताट दिलं, ओबीसी असो, एस टी असो, एस सी असो, बौद्ध समाज असो, कोणी पण असो, मी स्वतः आलो त्याच्यात, आम्हाला बाबासाहेबांनी ताट दिलं, आम्ही विसरून राहिलो बाबासाहेबांना. समजलं काय? आम्हा आम्हाला जेव्हा आट जेव्हा समजते, जेव्हा आमच्या समाजावर किंवा आमच्या आरक्षणावर काही लालबोट लागते ना, तेव्हा आम्हाला बाबासाहेब आंबेडकर दिसते, ते जेव्हा त्यांचे लेकरं दिसते, तेव्हा त्यांचं संविधान आठवते, तेव्हा त्यांचा नारा आठवते. अरे बेअक्कल हो, शेतकऱ्याबद्दल काही दिसत नाही तुम्हाला. तो jarange पाटिल शेतकऱ्याबद्दल काहीच बोलत नाही, नुसता आरक्षण आरक्षण आरक्षण. अबे शेतकरी जिवंत राहन तर तुम्ही जिवंत राहाल, आरक्षण मागू शकाल. शेतकऱ्याने पिकं काढणे बंद केले तर काय करणार? इकडे जरा असं दाखव, हे जे सोयाबीन आहे, हे सोयाबीन दाखव, हे सोयाबीन हे झाडू पडलं, पिवळं पडलं, पूर्ण पिवळं पडलं, शेंगी शेंगा काहीच नाही याच्यात. हे पहा, काहीच नाही आहे, पोचट पाचट शेंगा आहे पुऱ्या. काय करणार शेतकरी? आ याचं बनते तेल. आ आणि मग काय मार्केटात गेल्यावर काय म्हणते? दोन हजार, दुसरा येते एकवीसशे, पंचवीसशे, तीन हजार. खपलं तीन हजार आले सोयाबीन खपलं. सोंगणार आले तीन तीन हजार रुपये एकर द्यावं लागते आणि तीन हजार सोयाबीन का लागते? हेच जाते कंपनीपाशी, व्यापारीवालीपाशी, याचं बनवते तेल, इथे अडीच हजाराचा चार हजाराचा पिपा तेलाचा. म्हणजे आम्ही ते सोयाबीन कम बनवतो, आम्ही पिकवतो आणि तुम्ही आम्हाला कवडीच्या भावाने विकता आमच्या जवळून. मग विचार करा, तुम्ही शेतकऱ्याबद्दल काही बोलता काय? कोणीच मायचा लाल मराठा समाजातला कोणी पण असो, ओबीसीचा असो, बौद्धाचा असो, एस टीचा असो, आदिवासीचा असो, कोणी पण असो दादा, त्याने मराठा समाज कोणता समोर आला नाही. माझं एकच सांगतो, एकता आहेच नाही. कोण्या मराठा समाजात एकता नाही आहे, ओबीसी समाजात एकता नाही आहे, एस टी समाजात एकता नाही आहे. नाही तर लक्षात ठेवा, कुठलाही मराठा समाजाचा असो, ओबीसी समाजाचा असो, कोणीही सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला नाही त्याचा. केला काय? कोणी बोलला काय? मराठा समाज आता jarange पाटीलनं उपोषण केलं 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 ना, तर कुठला मराठा समाजाने व्हिडिओ काढला का? का भाऊ ओबीसी भावांनो आम्हाला आरक्षण द्या असं काही बोलला काय? आरक्षणाबद्दल बोलला का कोणी? मराठा समाजाचा कोणता व्हिडिओ व्हायरल झाला काय? म्हटलं काय नाही. आणि ओबीसी समाजातला कोणता व्यक्ती त्याने व्हिडिओ बनवला काय, व्हायरल केला काय, सोशल मीडियावर आहे काय? नाही. अबे ले काय हो, घाबरता तुम्ही. तुम्हाला असं वाटते का माझ्या आरक्षण आलं लाल बोट लागन काय, लाल बोट लागन? अबे सुप्रीम कोर्टाने दिलेले आदेश आहे, तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, तुम्ही खासदारचा बनवू शकता, मुख्यमंत्र्याचा बनवू शकता, प्रधानमंत्रीचा बनवू शकता, कुठल्याही गव्हर्नमेंट अधिकाऱ्याचा बनवू शकता, व्हिडिओ तुम्ही पोलिसाचा बनवू शकता, इन्स्पेक्टरचा बनवू शकता, त्याच्या घरात जाऊन बनवू शकता. कारण हा एक व्हिडिओ म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तिसरा डोळा आहे, समजलं काय? आणि सगळ्या महाराष्ट्रातला व्यक्ती न म्हणा, तो कोणी असो, ओबीसी असो का मराठा समाज असो, तर त्यांनी व्हिडिओ म्हटलं बनवला पाहिजे सोशल मीडियावर. आपल्या जे मनात विचार आहे ते स्वतंत्र आहे, तुमच्या भावना व्यक्त करू शकता तुम्ही व्हिडिओच्या मार्फत. कारण दहा लोकांना सांगू शकता, पण व्हिडिओच्या मार्फत तुम्ही दहा करोडा करोड लोकांना सांगू शकता. समजलं काय? मी का बोलून राहिलो असा? कारण मला मराठा समाजातल्या लोकांनी काही ना काही लोकांनी कॉमेंट केल्या, मला कॉमेंट आवडत नाही, बेकार कॉमेंट. मी बेकार, माझे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे. आणि मला काही झालं, माझ्या परिवाराचं काय होणार? मला ओबीसी लोक येईन का माझ्यापाशी? नाही येणार. ते अबे तू तर अलग जातीचा आले का, अबे तू अलग जातीचा आले का, ते ना ते काही घेणं देणं नाही आहे. ओबीसी लोकांना एस सी लोकांचं काहीच घेणं देणं नाही आहे. म्हणून सांगतो, हा माझा शेवटला व्हिडिओ आहे. व्हिडिओ बनणं मान मन मारण मी ते द्यायचे जरांग्याचे फरांग्याचे. मला ओबीसीचं घेणं घेणं नाही आणि जरांग्याचं घेणं नाही. तुम्ही सपोर्ट करत असाल, शेतकरी असाल, तुम्ही शेतकऱ्याची काही ना काही भावना व्यक्त करत असाल, कारण महाराष्ट्रातच नाही भारतात नाईन्टी पर्सेंट सत्तर पर्सेंट लोक शेतकरी शेती करून राहिले. अरे स्वतःचं पोरगं म्हणते बाबा आले, बाबा मी शेती करत नाही, बाबा मी शेती करत नाही, मला शेती सोडून द्या. मी लोकांच्या गाड्या धुतो, कंपनी जातो, बारा हजार रुपये महिन्यानं काम करतो, पण मी शेती करत नाही. मग तुम्ही विचार करा, शेतकऱ्याचं पोरगं शेती करायला घाबरून राहिलं कारण त्याला पोरगी भेटत नाही. एक म्हणजे शेती किती किती दाखवत असत, ते नोकरी दाखवा लागते, नोकरी दाखवलं पगार दाखवा लागते. अरे दहा गोष्टी असतात तो शेतकऱ्याच्या पोराच्या मागं. आ म्हणून सांडसारखे पडले बिचारे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे लेकराचे लग्न नेऊन राहिले आणि तुम्ही सांगून राहिले जाती जातीवर भांडणं करता. मराठा असो, हा कुणबी असो, कोणी ओबीसी असो, याला आरक्षण नको, त्याच्यातून आरक्षण नाही पाहिजे, याच्यातून आरक्षण नाही पाहिजे. अरे कायले भांडता? कारण ओबीसी मध्ये पण आरक्षण, ओबीसी मध्ये पण शेतकरी आहे, एस टी मध्ये पण शेतकरी आणि मराठा समाज पण शेतकरी करते. करते ना शेती? का का तुम्ही गांजाची शेती करता का, कोणत्या पाळा शेती करता का, आकाशात शेती करता काय, जमिनीवर शेती करता ना? पण माझं असं म्हणणं आहे, एक शेतकरी म्हणून सपोर्ट करा, एक मराठा म्हणून सपोर्ट नका करू, एक ओबीसी म्हणून सपोर्ट नका करू, एक बौद्ध म्हणून सपोर्ट नका करू. एक लक्षात ठेवा, कारण शेतकरी हा वर्ग लय मागासलेला आहे आणि शेतकऱ्याला सपोर्ट करणं हे तुमचं काम आहे. आणि म्हणत असाल तुम्ही का मराठा समाजाबद्दल हा बोलून राहिला, जरंग्याले बोलून राहिला, तेले बोलून राहिला, येले बोलून राहिला, विचार करा जोगती गोष्ट आहे. मला काहीच कोण्या जातीचं आणि कोण्या जातवंताचं काहीच मला लेनदेन नाही आहे. मी भे मी बोलून विचार राहिलो तो कायद्याने बोलतो मी, कारण जे ताट ओबीसीना दिलेलं आहे तिच्यातलं खाऊ नका तुम्ही, ते पण गरीब आहे, हे माझं म्हणणं आहे. प्रकाश आंबेडकरनं एकच सांगितलं होतं की बेटा मी तुला दहा वेळा सांगू सांगू थकलो, jarange पाटलाले म्हणे बेटा तुला दहा दहा वेळा सांगून थकलो की तुला आरक्षण भेटत नाही, तू काही बोंबलू नको, उपोषण करू नको, काही नको, तरी तू भामट्यासारखं उपोषण करून राहिला. हे कोणाचं सांगणं आहे? प्रकाश आंबेडकरांचं सांगणं आहे. तरी हा jarange पाटिल तरी उपोषण करून राहिला. तर मग मग आता सांगा तुम्ही, त्या माणसाने एवढं मोठा सांगून, तो माणूस एवढा मोठा डिग्र्या घेऊन एवढा शिकलेला आहे, तो माणूस सांगूनही तो माणूस ऐकत नसाल तर मग त्या माणसाचा बिनडोकं किती असेल? आणि तो अंगणवाडी नापास आहे आणि शिकलेले लोक त्याच्या पाठीशी आहे. विचार करा बरं, विचार करायची गोष्ट नाही काय. म्हणून म्हणतो शेतकऱ्याला न्याय द्या आणि jarange पाटला व्हिडिओ बंद बंद करेन मी आता. जय जवान जय किसान.